आजकाल सोशल मीडिया हे प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलाय. या व्यासपीठावर अनेक नवीन नवीन चेहरे आपली कला आणि विनोद बुद्धी वापरून प्रेक्षकांची मनं जिंकताना दिसत आहेत. आणि असाच एक चेहरा जो आपल्या अस्सल विदर्भीय बाज आणि सहज सुंदर अभिनयानं प्रेक्षकांना खळखळून हसवतोय, तो म्हणजे vishal pisat.
नमस्कार सर, मी विशाल.
का बे, सकाळ सकाळ काय करू इथं?
अबे, सकाळी तंबाखू खाल्ल्याशिवाय प्रेशरच येत नाही.
राम राम जावई बापू, घ्या पाय धुवा.
पाय धुवाले नाही आलो मी इथं. मला तुमच्या पुरीले.
अहो, तिचा राग इथं काढता काय? पाय धुवा लागतात ना, घ्या.
अरे काय झालं का? अरे मग डोकं दुखत आहे तर तू आराम कर ना. तू आराम कर जा, मी आईला सांगतो सगळं काम करायला. जा बरं जा.
इंस्टाग्रामवरती vishal pisat या नावानं तो लाखो फॉलोअर्सच्या मनात घर करून आहे. त्याचा प्रवास, त्याचा कॉन्टेंट आणि त्याच्या यशाची कहाणी खरोखरच प्रेरणादायी आहे. vishal pisat हा मूळचा Vidarbh तील अमरावतीमधील हनवतखेडा इथला रहिवासी. ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेला विशाल रोजच्या जगण्यातील साध्या साध्या गोष्टींमधून विनोद निर्माण करतो. त्याचे जे व्हिडिओज आहे हे प्रामुख्यानं Vidarbh आतले ग्रामीण जीवन किंवा तिथली बोली भाषा आणि घरातली मित्रमंडळींमधले किंवा गावातल्या जे सामान्य प्रसंग असतात त्याच्यावर आधारित असणाऱ्या गोष्टी यावरती असतात.
अरे काय अमित भाऊ, पंकजचं आणि पंकजच्या बायकोचं भांडण राजो रात्री.
काय बोलतो?
अरे हो, मी होय तर निपटलं नाही तर बायको चालली होती त्याची सोडून.
कधी रे?
त्याचे व्हिडिओ पाहून ना अनेक प्रेक्षकांना हे आपल्या घरात घडतंय, हे आपल्या सोबत घडतंय असा अनुभव येतो, कारण त्याचा विनोद हा जीवनातील वास्तवाशी खूप जवळचा असतो. विशाल पिसाटच्या कॉन्टेंटची खरी ताकद त्याच्या नैसर्गिक अभिनयामध्ये आणि अस्सल विदर्भीय बाजात सुद्धा आहे. विशाल आपल्या व्हिडिओमध्ये Vidarbh आतील बोलीभाषेचा खुबीनं वापर करतो आणि त्यातून एक वेगळाच आत्मीय विनोद निर्माण होतो. जावई अन साला, आई आई असते, पोलीस भरती करणारे, ढाब्यावरचा वेटर, रूमवरचे आळशी Potte यांसारख्या त्याच्या व्हिडिओमधून तो ग्रामीण जीवनाचे वेगवेगळे पैलू विनोदी पद्धतीनं मांडतो. त्याचे विनोद हे काल्पनिक अजिबात नसतात, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांवरती आधारित असतात. म्हणजे घरातली साफसफाई करणं असेल किंवा स्वयंपाक करणं असेल, मित्रांसोबतचे गप्पांचे कट्टे असतील, क्रिकेट खेळणं असेल किंवा अगदी चड्डी रोज कोण धुवेल यासारख्या साध्या विषयांवरूनही तो हशा पिकवतो. विशालचा अभिनय खूप नैसर्गिक असतो. तो सहजपणे वेगवेगळ्या भूमिकांमध्ये शिरतो आणि प्रेक्षकांना खिळवून ठेवतो.
गेल्या सहा महिन्यापासून मी नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करतोय. अक्षय सरनी मला इथे पहिल्यांदा आणलं होतं. Thank you Akshay sir.
त्याच्या व्हिडिओंची निर्मिती अगदी साध्या पद्धतीने केली जाते, पण कॉन्टेंटची ताकद इतकी मोठी असते ना की प्रेक्षकांना साधनेपेक्षा विनोदाची गुणवत्ता जास्त महत्त्वाची वाटते. त्याचे व्हिडिओ केवळ विनोदच निर्माण करत नाहीत, तर त्याहून तो समाजातल्या काही गोष्टींवरती भाष्य करतो. बेरोजगारांपासून ते गवंडी, हेअर सलूनवाल्यांच्या समस्यांपर्यंत सुद्धा अनेक विषयांवरती तो हलक्या फुलक्या पद्धतीनं प्रकाश टाकतो.
Vishal पिसाटच्या यशाचा प्रवास हा काही एका रात्रीत झालेला नाही हं, पण त्याच्या मागे अनेक वर्षांची मेहनत आहे, अनेक वर्षांची चिकाटी आहे. सुरुवातीला त्यानं आपल्या कलेला सोशल मीडियावरती आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले. Vishal Pisatt अनफिल्टर्ड पॉडकास्ट यासारख्या पॉडकास्टमध्ये सुद्धा त्यानं आपल्या प्रवासाविषयी, बालपणाविषयी आणि एक कॉन्टेंट क्रिएटर म्हणून आलेले जे काही अनुभव असतील या सगळ्याबद्दल सांगितलंय. त्यानं आपल्या कॉन्टेंटमध्ये सातत्यानं सुधारणा केली आणि प्रेक्षकांना काय आवडतं याचा अभ्यास केला. त्याचे पहिले व्हायरल झालेले व्हिडिओ आणि त्यानंतरचा त्याचा संघर्षमय काळ याबद्दलही त्यात त्यानं मोकळेपणानं चर्चा केली. स्थानिक पातळीवरती त्यानं स्टँडअप कॉमेडी सुद्धा केली, ज्याच्यातून त्याच्यातल्या कलाकाराची प्रचिती येते. आज विशाल पिसाटचे इंस्टाग्रामवरती लाखो फॉलोअर्स आहेत. एका वृत्तानुसार अमरावती जिल्ह्यातील टॉप इन्फ्लुएन्सर्समध्ये त्याचं नाव आहे आणि त्याची जी कमाई आहे ती सुद्धा सध्या लाखांच्या घरात आहे. त्याचे व्हिडिओ अपलोड होताच काही मिनिटात व्हायरल होतात आणि त्याला लाखो व्ह्यूज सुद्धा मिळतात. ही त्याची प्रचंड लोकप्रियता दर्शवते. विशाल पिसाटनं हे सिद्ध करून दाखवलं की कोणतीही मोठी पार्श्वभूमी नसतानाही केवळ आपल्या प्रतिभेच्या आणि कठोर परिश्रमांच्या जोरावरती कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येतं. आजही तो आपल्या मातीशी आणि ग्रामीण संस्कृतीशी जोडलेला आहे, जो त्याच्या चाहत्यांना जास्त भावतो. आणि त्याच्या अंध लोकांचं जीवन यासारख्या व्हिडिओमधून तो संवेदनशील विषयही तितक्याच प्रभावीपणे हाताळतो.
अबे अंधा आहे का बे?
हा दादा, दिसत नाही मला.
अबे सोबत कोणाला घेऊन फिरणं लागलं असतं आता. भयाळासारखे फिरतात.
Vishal Pisatt हा मला वाटतं फक्त विनोदी कलाकार नाही, तर तो आजच्या तरुणाईसाठी एक आदर्श सुद्धा बनलाय. आपल्या सहज सुंदर विनोदानं तो केवळ लोकांना हसवत नाही, तर त्यांना रोजच्या धकाधकीच्या जीवनातून काही क्षण विरंगुळा देतो. महाराष्ट्राच्या या विदर्भीय विनोदाच्या बादशहाचा प्रवास असाच बहारदार राहो याच शुभेच्छा. Kharay ki nahi?